Welcome back to my channel Satya's mommy. तुम्हाला देखील तुमच्या बाळाला रोजच्या रोज काही महत्त्वाच्या सवयी शिकवायच्या आहेत ना? चला तर मग सुरुवात करूया. जे कोणी नवीनच आई बाबा झाले त्यांना नेहमी प्रश्न पडतो की लहान बाळांचा स्क्रीन टाईम कसा कमी करायचा आणि दीड वर्षाचं बाळ कसं शिकतं. तर चला मग बघूयात. नंबर एक, मोबाईलपेक्षा टी व्ही का चांगला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईल खूप जवळ धरला जातो, त्याच्यामुळे लहान बाळांच्या डोळ्यांनासुद्धा खूप डोळ्यांना स्ट्रेस येतो आणि टी व्ही दूर असतो, त्याच्यामुळे डोळ्यांवर ताण कमी येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मोबाईलची जी ब्लू लाईट असते ते खूप हानिकारक असतं लहान बाळांच्या डोळ्यांसाठी.
आपण बाळांना टी व्ही लावून तर देतोय खरा, पण त्याचा रिमोट बाळाच्या हातात द्यायचा नाही आणि त्याला चेंज करायचं तर अजिबात शिकवायचं नाही, कारण ते जर शिकलं तर बाळ त्यासाठी सुद्धा रडणार. त्याच्यामुळे लिमिटेड टाईमच टी व्ही पण दाखवा. नंबर दोन, फिजिकल ॲक्टिव्हिटी. फिजिकल ॲक्टिव्हिटी ना बाळांसाठी खूप महत्त्वाची आहे. मग तुम्ही त्यांच्यासोबत स्वतः खेळा किंवा मग पायऱ्या चढणं उतरणं असो, मग याच्यामुळे बॅलन्सिंग पण बाळाचं छान होऊन जातं आणि त्यांचं कॉन्फिडन्स पण वाढला जातो. अशी कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी जर असेल आणि बाळ करत असेल तर आपण तिथे थांबणं गरजेचं आहे आणि बाळाकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. नंबर तीन, दीड वर्षाच्या बाळाला सुद्धा ड्रॉइंग कसं करू द्यायचं?
आपण
नेहमी गृहीत धरतो की लहान बाळांना कुठे लगेच येणार आहे, पण असं न करता पॉझिटिव्ह वाक्य त्यांच्यासमोर बोलायचे आणि काही का असेना त्यांच्या हातामध्ये त्या गोष्टी द्या, त्यांना हाताळू द्या. नवीन नवीन गोष्टी ते शिकतात आणि नंतर आपलं बघूनसुद्धा ते नवीन नवीन गोष्टी शिकत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या हातामध्ये जर दिलं तर ते पण करतात आणि जे करतायत ते छान आहे असं म्हणून त्यांना प्रोत्साहित करायचं.
ड्रॉइंगमुळे बाळाची ब्रेनची development
development फास्ट होते, कारण रेषा ओढताना हाताचं आणि डोळ्यांचं कॉर्डिनेशन होतं, त्याच्यामुळे ब्रेनची development पण फास्ट होऊन जाते. त्यानंतर हायपर ॲक्टिव्ह म्हणजे बाळ एका जागी खूप वेळ शांत बसतं. त्यानंतर अजून हातामध्ये वस्तू पकडायला म्हणजे ग्रीप कशी धरायची प्रत्येक वस्तूला हे देखील शिकून जातं.
आणि त्याचबरोबर
वेगवेगळे कलर्स असतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या रेषा, डॉट्स याच्यामुळे बाळाचं इमॅजिनेशन पण खूप वाढतं. नंबर चार, बाळाला स्वतःच्या हाताने खाऊ द्यायचं किंवा जेवण करू द्यायचं. बाळ जेव्हा स्वतःच्या हाताने सगळं खायला लागतं तेव्हा बाळाला समजतं किती खायचं आणि काय खायचं ते. आणि त्याचबरोबर आपण जेव्हा जेवण करत असू तेव्हा आपल्याच ताटामध्ये बाळाला जेवायला बसवा, कारण आपण जेव्हा खातो एक एक घास ते निरीक्षण करतं आणि तसंच बघून आपली कृती ते करत असतं. त्याच्यामुळे आपल्यासोबत बाळाला जेवायला बसवा. थोडासा राडा केला तर करू द्या, काही हरकत नाही, पण फिंगर फूड जे असतं म्हणजे डोसा म्हणा किंवा मग पोटॅटो चिप्स म्हणा, घरी बनवलेले असतात ते, तर हे तुम्ही देऊ शकता. किंवा मग चपाती म्हणा, चपातीचा तुकडा एखादा हातात दिला तर ते छान मस्त एन्जॉय करून खात राहतं आणि बाळाला समजायला लागतं की पोट आपलं भरलं आहे की नाही. आपल्याला जास्त फोर्स करावा लागत नाही आणि बाळ हळूहळू शिकत राहतं. नंबर पाच, observation आणि ॲक्शन. आता इथे सत्याचे पप्पा ट्रॉली घेऊन निघाले होते, तर सत्याने ते ऑब्झर्व केलं आणि नंतर सेम तशीच ॲक्शन केली. म्हणजे जेव्हा बाळ स्वतः ॲक्शन करतं तेव्हा बाळाची ॲक्च्युअल मोटर स्किल छान डेव्हलप होते. नंबर सहा, सेन्सरी ॲक्टिव्हिटी किंवा मग नवीन नवीन वस्तू हातात देणं आणि स्पर्श ज्ञान वाढवणं. वेगवेगळ्या टेक्स्चरच्या किंवा मग वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू आपण जेव्हा बाळाच्या हातात देतो तेव्हा बाळाचं स्पर्श ज्ञान वाढलं जातं. आणि नंबर सात, बाळांशी सतत छोट्या छोट्या वाक्यात बोलत राहायचं. याच्यामुळे ना बाळ सिक्युअर फील करतं. आईबाबांचा आवाज जर सतत कानी पडत राहिला तर आणि त्यांना छोट्या छोट्या वाक्यांमध्ये जर बोलत राहिलं तर त्यांना देखील बोलण्याची सवय होते. आपल्या बोलण्याचा आवाज आणि टोन हे बाळ लक्षात ठेवतं आणि नंतर इमिटेट करायला सुरुवात करतं. तर ह्या होत्या आपल्या बाळासाठीच्या सात पण खूप महत्त्वाच्या सवयी. मी रोजच्या रुटीनमध्ये हे फॉलो करतेच आणि फरक खूप जाणवतो मला. तुम्हीही आपल्या बाळासोबत ट्राय नक्की करून बघा आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.